नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील रेल्वेची तयारी करणाऱ्या भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. आज आपण अकरा जानेवारी दोन हजार एकवीसला शिफ्ट वनमध्ये झालेले सर्व जी एचचे प्रश्न बघणार आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न कुठला आहे? तर भारतरत्न पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ते आणि स्वतंत्र पक्षाचे संस्थापक कोण होते? पहिला ऑप्शन आहे बलदेव सिंग, दुसरा ऑप्शन आहे के एम मुन्शी, तिसरा ऑप्शन आहे जगजीवन राम आणि चौथा ऑप्शन आहे सी राजगोपालचारी. तर भारतरत्न पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ते आणि स्वतंत्र पक्षाचे संस्थापक सी राजगोपालचारी होते. पुढचा प्रश्न बघा, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे सदुसष्ट, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे पंचावन्न, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे सत्तावन्न आणि चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे सहासष्ट. तर इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीची स्थापना ही एकोणीसशे सत्तावन्नव्या वर्षी झाली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतात खालीलपैकी कोणती टेकडी ब्लू माउंटन म्हणून ओळखली जाते? पहिला ऑप्शन आहे निलगिरी टेकड्या, दुसरा ऑप्शन आहे खासी हिल्स, तिसरा ऑप्शन आहे गारो हिल्स, चौथा ऑप्शन आहे शिवालिक टेकड्या. तर खालीलपैकी निलगिरी टेकड्या ह्या ज्या आहेत या ब्ल्यू माउंटन म्हणून ओळखल्या जातात. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती ई शॉपिंग वेबसाईट नाही आहे? पहिला ऑप्शन आहे W W W dot Flipkart dot com, दुसरा ऑप्शन आहे W W W dot Pepperfry dot com, तिसरा ऑप्शन आहे W W W dot Jabong dot com, चौथा ऑप्शन आहे W W W dot Twitter dot com. तर कोणती ई शॉपिंग वेबसाईट नाही आहे? तर आपल्याला समजून येईल डायरेक्ट की W W W dot Twitter dot com जी आहे ही ई शॉपिंग वेबसाईट नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालीलपैकी कोणाला भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते? पहिला ऑप्शन आहे दादासाहेब फाळके, दुसरा ऑप्शन आहे सत्यजित रे, तिसरा ऑप्शन आहे राज कपूर, चौथा ऑप्शन आहे पृथ्वीराज कपूर. तर खालीलपैकी दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, गुजरातमधील जुनागडमधील गिरनार टेकड्या रिकाम जागा आंब्याच्या विविधतेसाठी प्रसिद्ध आहेत. पहिला ऑप्शन आहे दशहरी, दुसरा ऑप्शन आहे तोतापुरी, तिसरा ऑप्शन आहे अल्फिन्सो, चौथा ऑप्शन आहे केसर. तर गुजरातमधील जुनागडमधील गिरनार टेकड्या या केशर आंब्याच्या विविधतेसाठी प्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या गुणधर्मामुळे केरोसिन तेल कंदिलाच्या वातीमध्ये वाढते? पहिला ऑप्शन आहे गुरुत्वाकर्षण, दुसरा ऑप्श ऑप्शन आहे ऑस्मोसिस, तिसरा ऑप्शन आहे केशिका, चौथा ऑप्शन आहे प्रसार. तर खालीलपैकी केशिका या गुणधर्मामुळे केरोसिन तेल कंदिलाच्या वातीमध्ये वाढते. पुढचा प्रश्न बघा, डोळ्याची फोकल लांबी समायोजित करून जवळच्या आणि दूरच्या वस्तूंवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमतेला डोळ्याच्या रिकाम जागा म्हटले जाते. पहिला ऑप्शन आहे योग्यता, दुसरा ऑप्शन आहे अपवर्तक, तिसरा ऑप्शन आहे समायोजन, चौथा ऑप्शन आहे समंजन. तर डोळ्याची फोकल लांबी समायोजित करून जवळच्या आणि दूरच्या वस्तूवर लक्ष केंद्रित करण्याची जी डोळ्याची क्षमता आहे त्याला समंजन असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा, वर्षे रिकाम जागामध्ये राष्ट्रीयकरणानंतर इम्पेरियल बँक ऑफ इंडियाचे नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आले. पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे पंचावन्न, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे त्रेपन्न, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे चौपन्न, चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे पन्नास. तर वर्षे एकोणीसशे पंचावन्नमध्ये राष्ट्रीयकरणानंतर इम्पिरियल बँक ऑफ इंडियाचे नाव बदलून स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आले. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाअंतर्गत आंतरराज्य विवादांमध्ये समन्वय साधण्यासाठी एक आंतरराज्य परिषद स्थापन झाली आहे? पहिला ऑप्शन आहे कलम तीनशे छप्पन, दुसरा ऑप्शन आहे कलम एकोणवीस, तिसरा ऑप्शन आहे कलम दोनशे त्रेसष्ट, चौथा ऑप्शन आहे कलम तीनशे बावन्न. तर भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कलम दोनशे त्रेसष्ट कलमांतर्गत आंतरराज्यीय विवादांमध्ये समन्वय साधण्यासाठी एक आंतरराज्यीय परिषद स्थापन झाली आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, एकोणीसशे एकोणतीसची महामंदी खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात सुरू झाली? पहिला ऑप्शन आहे उत्तर अमेरिका, दुसरा ऑप्शन आहे युरोप, तिसरा ऑप्शन आहे दक्षिण अमेरिका, चौथा ऑप्शन आहे आशिया. तर एकोणीसशे एकोणतीसची महामंदी जी आहे हे उत्तर अमेरिका या क्षेत्रात सुरू झाली होती. पुढचा प्रश्न बघा, पहिली गोलमेज परिषद कधी सुरू झाली? पहिला ऑप्शन आहे नोव्हेंबर एकोणीसशे तीस, दुसरा ऑप्शन आहे सप्टेंबर एकोणीसशे एकतीस, तिसरा ऑप्शन आहे ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस आणि चौथा ऑप्शन आहे ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस. तर पहिली गोलमेज परिषद जी आहे ही नोव्हेंबर एकोणीसशे तीसमध्ये सुरू झाली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, यू एनचे आठवे सरचिटणीस बान की मून मूळचे रहिवासी कोठचे आहेत? पहिला ऑप्शन आहे चीन, दुसरा ऑप्शन आहे उत्तर कोरिया, तिसरा ऑप्शन आहे दक्षिण कोरिया आणि चौथा ऑप्शन आहे जपान. तर यू एनचे आठवे सरचिटणीस बान की मून मूळचे रहिवासी जे आहेत हे दक्षिण कोरियाचे आहेत. पुढचा प्रश्न, दोन हजार एकोणीसमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाला यू एस ट्रेझरी विभागाने प्रमुख व्यापारी भागीदारांचे चलन मॉनिटरिंग लिस्टमधून काढून टाकले आहे? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा ऑप्शन आहे दक्षिण कोरिया, तिसरा ऑप्शन आहे भारत आणि चौथा ऑप्शन आहे चीन. तर दोन हजार एकोणीसमध्ये खालीलपैकी भारत या देशाला यू एस ट्रेझरी विभागाने प्रमुख व्यापारी भागीदारांचे चलन मॉनिटरिंग लिस्टमधून काढून टाकले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, वर्ष रिकाम जागामध्ये छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड ही राज्ये निर्माण झाली. पहिला ऑप्शन आहे दोन हजार दोन, दुसरा ऑप्शन आहे दोन हजार, तिसरा ऑप्शन आहे दोन हजार एक आणि चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे नव्याण्णव. तर वर्ष दोन हजारमध्ये छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड ही राज्ये निर्माण झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस टुर्नामेंट दोन हजार वीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर पहिला ऑप्शन आहे नाओमी ओक ओसाका, दुसरा ऑप्शन आहे पेट्रा क्विटोवा, तिसरा ऑप्शन आहे सिमोना हालेप, चौथा ऑप्शन आहे सोफिया केनिन. तर ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस टुर्नामेंट दोन हजार वीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद जे आहे हे सोफिया केनिन यांनी जिंकले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, भारतीय तंत्रज्ञान संस्था कानपूरद्वारे कृषी आणि आपत्ती निरीक्षणासाठी संकल्पना आणि विकसित नॅनो सॅटेलाईटचे नाव काय होते? पहिला ऑप्शन आहे कलाम सॅट, दुसरा ऑप्शन आहे अनुसेट, तिसरा ऑप्शन आहे फायरफ्लाय आणि चौथा ऑप्शन आहे स्टड सेंट. तर भारतीय तंत्रज्ञान संस्था कानपूरद्वारे कृषी आणि आपत्ती निरीक्षणासाठी संकल्पना आणि विकसित नॅनो सॅटेलाईटचे नाव जे आहे हे फायरफ्लाय हे होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, सहसंयोजक बंध दोन अणुमधील इलेक्ट्रॉनच्या सामायिकरणामुळे तयार होतात, जेणेकरून दोन्ही पूर्णपणे भरलेल्या कक्षेत प्रवेश करू शकतो. पहिला ऑप्शन आहे सर्वात अंतर्गत, दुसरा ऑप्शन आहे योग्य, तिसरा ऑप्शन आहे मध्य आणि चौथा ऑप्शन आहे सर्वात बाहेरील. तर सहसंय संयोजक बंध दोन अणुमधील इलेक्ट्रॉनच्या सामायिकरणामुळे तयार होतात, जेणेकरून सर्वात बाहेरील दोन्ही पूर्णपणे भरलेल्या कक्षेत प्रवेश करू शकतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की एक वेगळी शाखा म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचे संस्थापक जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पहिला ऑप्शन आहे कार्ल मार्क्स, दुसरा ऑप्शन आहे जॉन मेनार्ड केन्स, तिसरा ऑप्शन आहे ॲडम स्मिथ, चौथा ऑप्शन आहे अमर्त्य सेन. तर एक वेगळी शाखा म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राचे संस्थापक जनक म्हणून जॉन मेनार्ड केन्स यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण की भारतात रिकाम जागामध्ये अणुऊर्जेच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवण्यासाठी अणुऊर्जा आयोग स्थापन करण्यात आला. पहिला ऑप्शन आहे ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास, दुसरा ऑप्शन आहे ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तिसरा ऑप्शन आहे जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, चौथा ऑप्शन आहे डिसेंबर एकोणीसशे पन्नास. तर भारतात ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये अणुऊर्जेच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवण्यासाठी अणुऊर्जा आयोग स्थापन करण्यात आला. पुढचा प्रश्न बघा, की अर्थशास्त्राच्या संदर्भात एस एल आरचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे स्टेट लिक्विडिटी रेशो, दुसरा ऑप्शन आहे स्टॉक लिक्विडिटी रेशो, तिसरा ऑप्शन आहे स्टरिलायझेशन लिक्विडिटी रेशो आणि चौथा ऑप्शन आहे स्टॅच्युरी लिक्विडिटी रेशो. तर अर्थशास्त्राच्या संदर्भात जर पाहिलं आपण तर एस एल आरचे पूर्ण रूप काय आहे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की एस एल आरचं फुल फॉर्म काय आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण. एका देशाच्या उर्वरित जगासोबतच्या व्यवहारांचा सारांश देणाऱ्या खात्यांचा समूह याला रिकाम जागा म्हणतात. पहिला ऑप्शन आहे बजेट, दुसरा ऑप्शन आहे देयके शिल्लक, तिसरा ऑप्शन आहे भांडवली गुंतवणूक आणि चौथा ऑप्शन आहे बजेट शिल्लक. तर एका देशाच्या उर्वरित जगासोबतच्या व्यवहारांचा सारांश देणाऱ्या खात्यांचा समूह याला देयके शिल्लक असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा की शेतकऱ्यांच्या त्वचेचे कीटकनाशकांच्या प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी द्वारे विकसित केलेले रिकाम जागा एक सामायिक जेल आहे. पहिला ऑप्शन आहे राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्था, दुसरा ऑप्शन आहे भारतीय कृषी संशोधन संस्था, तिसरा ऑप्शन आहे Institute for Stem Cell Science and Regenerative Medicine, चौथा ऑप्शन आहे Bharat Indian Institute of Toxicology Research. तर शेतकऱ्यांच्या त्वचेचे कीटकनाशकांच्या प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी रिकाम जागाद्वारे विकसित केलेले Institute for Stem Cell Science and Regenerative Medicine एक सामायिक जेल आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ब्राझील येथे भरलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या पर्यावरण आणि विकास परिषदेचे नाव काय होते? पहिला ऑप्शन आहे ब्रिक्स शिखर संमेलन, दुसरा ऑप्शन आहे एन एस शिखर संमेलन, तिसरा ऑप्शन आहे पृथ्वी शिखर संमेलन, चौथा ऑप्शन आहे जी ट्वेंटी शिखर संमेलन. तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ब्राझील येथे भरलेल्या संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण आणि विकास परिषदेचे नाव पृथ्वी शिखर संमेलन होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की लखनौ कोणत्या पारंपरिक भरतकामासाठी प्रसिद्ध आहे? पहिला ऑप्शन आहे फुलकरी, दुसरा ऑप्शन आहे पॅचवर्क, तिसरा ऑप्शन आहे कंठा आणि चौथा ऑप्शन आहे चिकनकरी. तर लखनौ जे आहे चिकनकरी पारंपरिक भरतकामासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ऊसाची झाडे रिकाम जागाला सार्वजनिक रासायनिक ऊर्जेमध्ये प्रभावी रूपांतर करण्यापैकी एक आहे. पहिला ऑप्शन आहे रस, दुसरा ऑप्शन आहे पाणी, तिसरा ऑप्शन आहे हवा, चौथा ऑप्शन आहे सूर्यप्रकाश. तर ऊसाची झाडे सूर्यप्रकाशाला रासायनिक ऊर्जेमध्ये प्रभावी रूपांतर करण्यापैकी एक आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, दोन हजार अठरा आशियाई खेळांच्या उद्घाटन समारंभात भारताचा ध्वजवाहक कोण होता? पहिला ऑप्शन आहे पी व्ही सिंधू, दुसरा ऑप्शन आहे मनप्रीत सिंग, तिसरा ऑप्शन आहे नीरज चोपडा आणि चौथा ऑप्शन आहे राणी रामपाल. तर दोन हजार अठरा आशियाई खेळांच्या उद्घाटन समारंभात भारताचा ध्वजवाहक नीरज चोपडा होता. पुढचा प्रश्न बघा सांची स्तूप रिकाम जागा शहराजवळ स्थित आहे. पहिला ऑप्शन आहे ग्वाल्हेर, दुसरा ऑप्शन आहे भोपाळ, तिसरा ऑप्शन आहे झाशी, चौथा ऑप्शन आहे आग्रा. तर सांची स्तूप भोपाळ शहराजवळ स्थित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोणी दक्षिण आफ्रिकेने महात्मा निर्माण केले अशी टिप्पणी केली होती? पहिला ऑप्शन आहे बाळ गंगाधर टिळक, दुसरा ऑप्शन आहे चंद्रन देवानेसन, तिसरा ऑप्शन आहे बिपिन चंद्र पाल आणि चौथा ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू. तर खालीलपैकी चंद्रन देवानेसन यांनी दक्षिण आफ्रिकेने महात्मा निर्माण केले अशी टिप्पणी केली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, बंगाल बंगालचा नवाब सिराज उद्दौला कोणत्या वर्षी प्लासीच्या युद्धात पराभूत झाला? प्लासीचं युद्ध कधी झालं होतं? पहिला ऑप्शन आहे सतराशे बावन्न, दुसरा ऑप्शन आहे सतराशे सत्तावन्न, तिसरा ऑप्शन आहे सतराशे छप्पन्न आणि चौथा ऑप्शन आहे सतराशे पंचावन्न. तर बंगालचा नवाब सिराज उद्दौला सतराशे सत्तावन्न या वर्षी प्लासीच्या युद्धात पराभव झाला होता, कारण पास प्लासीची जी लढाई आहे ती सतराशे सत्तावन्नमध्ये झाली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत, दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारने भारताच्या विशेष आर्थिक क्षेत्र सेज धोरणाचा अभ्यास करण्यासाठी प्रतिष्ठित व्यक्तींची नियुक्ती केली. या समूहाचे अध्यक्ष कोण होते? पहिला ऑप्शन आहे अनिल अंबानी, दुसरा ऑप्शन आहे न रतन टाटा, तिसरा ऑप्शन आहे जयप्रकाश गौड आणि चौथा ऑप्शन आहे बाबा कल्याणी. तर दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारने भारताच्या विशेष आर्थिक क्षेत्र सेज धोरणाचा अभ्यास करण्यासाठी प्रतिष्ठित व्यक्तींची नियुक्ती केली. या समूहाचे अध्यक्ष बाबा कल्याणी हे होते. पुढचा प्रश्न बघा, कॉम्प्युटरच्या संदर्भात स्टोरेज डिव्हाइस किंवा पेरिफेरल युनिटमधून डेटा पुनर्प्राप्त करण्याची प्रक्रिया आहे. पेरिफेरल युनिटकडून डेटा प्राप्त करण्यासाठी लागणारा वेळ रिकाम जागा म्हणून ओळखला जातो. पहिला ऑप्शन आहे ॲक्सेस टाईम, दुसरा ऑप्शन आहे टाईम शेअरिंग, तिसरा ऑप्शन आहे डाऊन टाईम आणि चौथा ऑप्शन आहे टाईम स्लायसिंग. तर कॉम्प्युटरच्या संदर्भात स्टोरेज डिव्हाइस किंवा पेरिफेरल युनिटमधून डेटा पुनर्प्राप्त करण्याची प्रक्रिया आहे. तर पेरिफेरल युनिटकडून डेटा प्राप्त करण्यासाठी लागणारा वेळ ॲक्सेस टाईम म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की my mother at sixty six ही गीतात्मक कविता कोणी लिहिली आहे? पहिला ऑप्शन आहे रवींद्रनाथ टागोर, दुसरा ऑप्शन आहे अशोक मित्रन, तिसरा ऑप्शन आहे रॉबर्ट फ्रॉस्ट, चौथा ऑप्शन आहे कमला दास. तर my mother at sixty six ही गीतात्मक कविता कमला दास यांनी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोणते कोणते सिंगल चिप आधारित उपकरण आहे जे स्वतः एक पूर्ण प्रोसेसर आहे, जे अंकगणित करते आणि तार्किक ऑपरेशन्स करण्यास सक्षम आहे? पहिला ऑप्शन आहे मोडेम, दुसरा ऑप्शन आहे मायक्रो प्रोसेसर, तिसरा ऑप्शन आहे ऑपरेटिंग सिस्टीम, चौथा ऑप्शन आहे मल्टी प्रोसेसिंग. तर खालीलपैकी मायक्रो प्रोसेसर हे सिंगल चिप आधारित उपकरण आहे जे स्वतः एक पूर्ण प्रोसेसर आहे आणि जे अंकगणित करते आणि तार्किक ऑपरेशन्स करण्यास सक्षम आहे.
पुढचा प्रश्न बघा, रिकाम जागा यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी बॉन्ड वन नावाचा जगातील पहिला ब्लॉकचेन बॉन्ड लॉन्च केला. पहिला ऑप्शन आहे जागतिक बँक, दुसरा ऑप्शन आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तिसरा ऑप्शन आहे स्विस बँक आणि चौथा ऑप्शन आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. तर जागतिक बँक यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी बॉन्ड वन नावाचा जगातील पहिला ब्लॉकचेन बॉन्ड लॉन्च केला होता. पुढचा प्रश्न बघा, रक्त रिकाम जागा ऊतीचा एक प्रकार आहे. पहिला ऑप्शन आहे उपकला, दुसरा ऑप्शन आहे संयोजी, तिसरा ऑप्शन आहे मांसपेशीय, चौथा ऑप्शन आहे स्नायूसंबंधी. तर रक्त हा संयोजी ऊतीचा एक प्रकार आहे. पुढचा प्रश्न बघा, उपकंपनी युती सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये रिकाम जागाद्वारे नॉन हस्तक्षेप धोरण तयार करण्यात आले होते. पहिला ऑप्शन आहे लॉर्ड बेंटिक, दुसरा ऑप्शन आहे लॉर्ड आयर्विन, तिसरा ऑप्शन आहे लॉर्ड वेलस्ली आणि चौथा ऑप्शन आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर उपकंपनी युती सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लॉर्ड वेलस्लीद्वारे नॉन हस्तक्षेप धोरण तयार करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की वित्तीय जबाबदारी आणि बजेट व्यवस्थापन कायदा F R B M A वर्ष रिकाम जागामध्ये आणला गेला. पहिला ऑप्शन आहे दोन हजार दोन, दुसरा ऑप्शन आहे दोन हजार सात, तिसरा ऑप्शन आहे दोन हजार चार आणि चौथा ऑप्शन आहे दोन हजार तीन. तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, गेटवे ऑफ इंडिया पारंपरिकपणे रिकाम जागा शैलीमध्ये एकोणीसशे अकरामध्ये राजा जॉर्ज पंचम आणि राणी मेरीचे भारतात स्वागत करण्यासाठी बांधण्यात आले होते. पहिला ऑप्शन आहे पर्शियन, दुसरा ऑप्शन आहे वेस्टर्न, तिसरा ऑप्शन आहे इंडो सारासेनिक, चौथा ऑप्शन आहे युरोपियन. तर गेटवे ऑफ इंडिया पारंपरिकपणे इंडो सारासेनिक शैलीमध्ये एकोणीसशे अकरामध्ये राजा जॉर्ज पंचम आणि राणी मेरीचे भारतात स्वागत करण्यासाठी बांधण्यात आले होते. आणि शेवटचा प्रश्न बघा की आधुनिक इलेक्ट्रिक जनरेटर रिकाम जागा तत्वानुसार कार्य करते. पहिला ऑप्शन आहे विद्युत चुंबकीय प्रेरण, दुसरा ऑप्शन आहे विद्युत ऊर्जा, तिसरा ऑप्शन आहे चुंबकीय प्रेरणा, चौथा ऑप्शन आहे विद्युत प्रेरण. तर आधुनिक इलेक्ट्रिक जनरेटर हे विद्युत चुंबकीय प्रेरण या तत्वानुसार कार्य करते. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला, शेअर करत चला आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी यूट्यूबला कोणताही व्हिडिओ अपलोड केला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.